चला हाय फ्रेंड्स, चला मी वर्षा आज बनवणार आहे कुरडईचा चुरा. त्यासाठी कढाईमध्ये तेल टाकत ठेवलं आहे. त्या अगोदर मी 15-20 मिनटं कुरडईचा चुरा भिजत ठेवलेला आहे. जिरं टाकून घेतलं मस्त, त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहे. कांदा थोडासा झाला की त्यात लगेचच लसण टाकणार आहे मस्तपैकी. तो थोडा होत आहे तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा की हो, एवढं काय जीवार करतं आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायचं. चला लसण टाकून घेतलं, यात थोडंसं मीठ आहे, लसण ठेचलेतांनी टाकलेलं होतं. नंतर मी यात थोडंसंच मिठाचा वापर करणार आहे. आणि आपले गावरान चिली फ्लेक्स, गावरान चिली फ्लेक्स म्हणजे वाळलेली मिरची कुटून घेतलेली आहे. चिली फ्लेक्स म्हणजे आपली गावरान मिरची कुटून घेतलेली, तीसुद्धा छान होऊ द्यायची आहे. आणि हळद माझ्याकडे एवढीच होती, तेवढी मी झटकून टाकली आज. छानपैकी हळद टाकून घेतली आणि लगेचच आपला जो कुरडईचा चुरा भिजत ठेवला होता तो छानपैकी भिजला होता. चला तो टाकून घेऊया, छान मस्तपैकी फिरवून घेऊया. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, लाईक शेअर सबस्क्राईब करा की आणि खायला या पटकन. मस्तपैकी कोथिंबीर बाकी होती, कोथिंबीरची गाडी राहिली होती, आली नव्हती भाजीची गाडी. नंतर भाजीची गाडी आल्यानंतर मी कोथिंबीर घेतली, कोथिंबीर छान निवडून घेतली. नंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं, कारण की मीठ कुरडईमध्ये पण होतं, लसण ठेचलं त्यात पण होतं आणि यात मी थोडंसं मीठ टाकलं. छान अशी कोथिंबीर टाकली, मस्त फिरून घेतली. या खायला लाईक शेअर सबस्क्राईब करा.